नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजचा आपला baby care मधला टॉपिक आहे की बाळाला वरच्या अन्नाची सुरुवात करताना अशा कोणत्या पाच गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे जेणेकरून तुमची जर्नी ही पुढं सुखकर जाईल आणि पुढं बाळ हे सगळ्या भाज्या खाईल आणि बिना मोबाईल शिवाय जेवण करेल. अशा मी चार ते पाच गोष्टी सांगणार आहे. ह्या ज्या पाच गोष्टी आहेत त्या मी माझ्या मुलीवरती यूज केलेल्या आहे. माझी मुलगी आता तीन वर्षाची आहे आणि ज्यावेळेस तिला वरच्या अन्नाची सुरुवात केली त्यावेळेस मी ह्या गोष्टींची काळजी घेतली आहे आणि याच्यावरती मी त्यावेळेस भरपूर रिसर्च केलेल्या, भरपूर गोष्टी म्हणजे व्हिडिओजमध्ये असतील किंवा मग इंग्लिशमध्ये असतील, World Health Organization W H म्हणजे त्याची गाईडलाईन काय आहे त्याच्यावरती सगळा रिसर्च करून मी तिच्यावरती ह्या गोष्टी अप्लाय केल्या आणि आता ती तीन वर्षाची आहे तर ती छानपैकी आमच्याबरोबर बसून जेवण करते, सगळ्या पदार्थ खाते, कुठल्याही प्रकारचा टी व्ही मोबाईल तिला जेवताना लागत नाही, कारण की सवयच मी तिला सहा महिन्यापासून अशी लावलेली आहे. ह्या सवयी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणाला छोटं बाळ असेल ज्याची वरच्या अन्नाची सुरुवात झालेली आहे तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की बाळाला वरच्या अन्नाची सुरुवात करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस बाळाला आपण जेवायला भरवतो म्हणजे सहा महिन्याचं असताना पहिलं लिक्विड जेवण जे आपण देतो म्हणजे पहिली जी पेज देतो मग ती भाताची पेज असेल किंवा मग डाळीचं पाणी असेल किंवा मग एखाद्या एखादी भाजी असेल म्हणजे गाजर असेल गाजर असेल किंवा मग गाजर असेल किंवा मग स्वीट पोटॅटो असेल, अशी जर तुम्ही पेज बाळाला देणार असाल पहिल्यांदाच तर त्यावेळेस बाळाच्या त्या पेजमध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ किंवा कुठल्याही प्रकारची साखर ही यूज करायची नाहीये. डब्ल्यू एच म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांची ही गाईडलाईन आहे की दोन वर्षापर्यंत बाळाला कुठल्याही प्रकारचं गोड आणि मिठाचा जो मीठ आहे ते बाळाच्या जेवणामध्ये यूज करायचं नाही. म्हणजे मग ते सेंध मीठ असेल तरी पण मी आता व्हिडिओज वगैरे बघते लहान मुलांच्या जेवणामध्ये सेंध मीठ ऍड केलेलं जातं आपल्या मीठऐवजी, तर ते तसं पण मीठ यूज करायचं नाहीये. कारण की बाळ जेव्हा सात आठ आठ महिन्यापर्यंत तरी किंवा नऊ महिन्यापर्यंत त्याची चव ही डेव्हलप होत नाही, मग तुम्ही त्याच्यामध्ये बाळाला काही पण खायला द्या ते पण बाळ खातं. त्याच्यामुळं मीठ साखर मग आपल्याला काय असं वाटतं आपल्याला क्यू येते इतकं छोटं बाळ आहे आणि आपल्याला आपण त्याला बिना साखरेचं बिना मिठाचंच खायला घालतो. तर हा जो आपल्या आईचा जो म्हणजे हे आहे प्रेम हे बाजूला ठेवायचं आहे आणि बाळाला बिना साखरेचा आणि बिना मिठाचं जेवण द्यायचं आहे. मी माझ्या बाळाला दहा दहा महिन्यापर्यंत म्हणजे ती ज्यावेळेस दहा महिन्याची नाही तरी एक वर्ष दहा महिन्यापर्यंत तरी मी एक वर्षापर्यंत तरी मी मीठ यूज केलं नाही, गुळ यूज करायची. परंतु आठ महिन्यापर्यंत मी सुद्धा ऑब्झर्व केलेलं तर तिला कसलीच चव डेव्हलप नव्हती झालेली. जे मी तिला खायला देईन मग मी तिला गाजराची पेज दिलेली, रताळ्याची पेज दिलेली किंवा मग आपलं डांगर असतं, डांगराची पेज दिलेली, अशा भरपूर पेज मी तिला खायला घातल्या, पण तिने कधीच त्याला म्हणजे ती तोंडातून बाहेर नाही, ती छानपैकी आठ नऊ महिन्यापर्यंत खायची. त्याच्यामुळं एक वर्षापर्यंत तरी जर नाही जमलं तुम्हाला तरी नऊ महिन्यापर्यंत तरी बाळाला कुठल्याही प्रकारच्या बाळाच्या पदार्थामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ हे यूज करायचं नाही. आता याच्यावरती आपले घरचे म्हणतात की आपली आई आजी म्हणते की का नाही मीठ यूज करायचं, थोडंसं मीठ घालायला घातल्याने काय होतं, मी तुझ्या वेळेस यूज केलेलं आहे. तर त्यांना हे सांगायचं आहे हे सांगायचं आहे तुम्ही मीठ यूज केल्यामुळंच आता obesity, blood sugar, blood pressure अशा सगळ्या गोष्टींचा सामना आता माणसांना करावा लागतोय. हे लक्षात घेऊनच आपल्या बाळाच्या जेवणामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ आणि साखर हे यूज करायचं नाही. ही पहिली टीप आहे. दुसरी टीप काय आहे, ज्यावेळेस तुम्ही बाळाला सहा महिन्याचं झाल्यानंतर बाळाला एखादी पेज बनवता तर ती पेज ही तुम्ही मिक्सरमधून काढता, म्हणजे मिक्सरमधून त्याला बारीक करता. सहा सात महिन्यापर्यंत ती पेज तुम्ही मिक्सरमधून काढली ना तर स म्हणजे ठीक आहे, ती लिक्विड ती पेज तुम्ही काढली ती ठीक आहे. परंतु आठ महिन्याचं ज्यावेळेस बाळ होतं किंवा नऊ महिन्याचं ज्यावेळेस बाळ होतं त्यावेळेस ती पेस्ट तुम्हाला मिक्सरमधून काढायची नाहीये, ती तुम्हाला मॅशरनी यूज करायचं, मॅशर यूज करायचं आहे आणि मॅशरनी ते बारीक करायचं आहे. जितकं बारीक होईल मॅशरनीच करायचं आहे, कारण की ते गुळगुळीत होत नाही, थोडंसं रवाळ होतं आणि जर तुम्ही रवाळ बाळाला खायला घातलं तर बाळ ते चावून चावून खातं. नाहीतर जर तुम्ही मिक्सर यूज केला ना, बाळ एक वर्षापर्यंत जे तुम्ही अन्न देता ते डायरेक्ट गिळून घेईल, ते त्याची चावण्याची प्रोसेस किंवा चावण्याची ऍक्टिव्हिटी ही डेव्हलपच होणार नाही डेव्हलपच होणार नाहीये. म्हणून दुसऱ्या गोष्टीची काळजी घ्यायची का मिक्सर हा फक्त सहा महिन्याचं सात महिन्याचं होईपर्यंतच बाळ यूज करायचा आहे. सात महिन्यानंतर बाळाच्या जेवणामध्ये मॅशर हे यूज करायचं. बाळाचं कोणतं पण जेवण असेल, मग दूध चपाती असेल, खिचडी असेल, कुठला पण पदार्थ असेल, एखादा फ्रूट असेल तर ते मॅशरनीच मॅश करायचं आहे. त्या गोष्टीची कोणती काळजी घ्यायची आहे, जे काही तुम्ही बाळाला जेवायला भरवतात ना तर छोट्या छोट्या चमच्याने जेवायला भरायचे, छोट्या चमच्याने आणि एकदम छोटे छोटे बाईट बाळाला जेवायला भरवायचे. तर तुम्ही छोटा बाईट भराल ना ते तितकं लाडीमध्ये छान मिक्स होतं आणि त्याच्यामुळे बाळाला गॅस होत नाही, बाळाचं पोट दुखत नाही आणि बाळ खाण्यासाठी चिडचिड पण करत नाही. जर तुम्ही एखादा मोठा घास भरला आणि बाळाचं जर सर्दी वगैरे झालेली असेल, नाक पॅक बंद असेल आणि तो जर घास बाळाच्या नरड्यामध्ये अडकला तर श्वास सुद्धा घेता नाही घेता येत नाही, इतकी मेडिकल इमर्जन्सी येते. मी माझ्या बरोबरच्या बाळांचं बघितलेलं आहे आयांच्या बाबतीत की मला फोन आलेले आहेत की असं असं माझा इन्सिडेंट झालेला की त्याला श्वासच घेता येत नव्हतं, त्याचं असं झालं. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की छोटे छोटे बाईट आपल्या बाळाला भरवायचे आहे. आणि दुसरं म्हणजे बाळ हे जर तुमचा मुलगा असेल तर मुलगा हा सहा महिन्यापर्यंत बसत नाही किंवा मग काही मुलं बसतात, काही मुलं बसत नाही. मुली ह्या पाचव्या महिन्यातच बसण्या म्हणजे ते बसतात. परंतु जर बाळ बसत नसेल, बाळ झोपून असेल म्हणजे झोपून पालथं पडत असेल तर बाळाला आहे ना झोपून न खायला घालता तर बाळाला एखाद्या उशीवरती वगैरे ठेवून अशा सरफेसला म्हणजे बाळाचं जे तोंड आहे ते अशा पद्धतीने असलं पाहिजे. पूर्णपणे बाळ झोपलेलं नाही पाहिजे. मी बघितलेले व्हिडिओजमध्ये आजी लोक काय करतात, पायावरती बसवतात, एकदम पाय असे याच्यावरती बसवल्यानंतर त्याला दूध पाजतात, खायला घालतात. तर ती गोष्ट करायची नाही, त्याच्यामध्ये सुद्धा मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते. बाळ ते अन्न चांगलं पचलं जात नाही. जितकं तुम्ही छान बसून बाळाला जेवायला घालाल तितकं बाळाचं छान पचन होईल. आता पाचव्या गोष्टीची कोणती काळजी घेतली आहे, हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, हा सगळ्या आयांनी यूज करायला पाहिजे. तो म्हणजे असा की ज्यावेळेस बाळ हे सात आठ महिन्याचं होतं तर बाळ हे खूप छान जेवण करतं. जे तुम्ही बाळाला जेवायला देईल, जे तुम्ही खायला देईल ते छानपैकी खातं. पण आठ नऊ महिन्याचं बाळ झालं की बाळाला जे तुम्ही काही जेवण देताय ना ते जेवण त्याला म्हणजे ते बोर व्हायला लागतं, बाळ जेवण करत नाही. मग आपली आई काय करते, बाळाला टीव्ही लावून देते किंवा मग मोबाईल हातामध्ये देते आणि बाळाला छान भरायला घालते. तर टीव्ही मोबाईल न देता अशा प्रकारचे ऑल इन वनचे बुक आलेले आहे, ते बुक देऊन बाळाला जेवायला भरवा. जरी चिडचिड बाळ करत असलं ना, जे टीव्ही मोबाईलमध्ये जे कार्टून जे काही चित्र बघताना ते ह्या बुकमध्ये बघून आणि मग बाळ फोल्ड वगैरे करून छान जेवण करतं.
तो बलून आहे.
जितका वेळ बाळाला मोबाईल बघून जेवायला लागतो ना तितकाच वेळ हा बुक बरोबर किंवा मग एखाद्या ऍक्टिव्हिटीज गेम असतील, कलरफुल रिंगचा गेम असेल, अशा ऍक्टिव्हिटीज गेम त्याच्यासमोर ठेवा आणि मग जेवायला भरवा.
ॲपल नाहीये, बलून आहे तो. नाही, ॲपल नाहीये.
मी तुम्हाला सांगते, ह्या सगळ्या टिप मी माझ्या मुलीबरोबर यूज केलेल्या आहे.
बलून आहे.
माझी मुलगी आता तीन वर्षाची आहे, ती आमच्याबरोबर असं बसून जेवण करते.
कसं आहे पिऊ? छान आहे.
इतकं तिचं छान डेव्हलप झालेलं आहे. टीव्ही मोबाईल शिवाय ती आजपर्यंत जेवण करते. कुठल्याही टीव्ही किंवा कुठल्याही मोबाईलची तिला गरज लागत नाही. मी मॅशर यूज केलेला, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या चावून चावून छान खाते आणि सगळ्या भाज्या तिला मी इंट्रोड्यूस केलेल्या. इतकी छान तिची जर्नी आतापर्यंत जेवणाची आहे, कुठल्याही प्रकारची किरकिर नाहीये. तर ह्या गोष्टींची नक्की काळजी घ्या. बाळाला कुठल्याही प्रकारचं मोबाईल किंवा टीव्ही लावून जेवायला देऊ नका. त्याच्यातला एक पॉईंट मी तुम्हाला सांगते, जर बाळाला तुम्ही मोबाईल किंवा टीव्ही लावून जेवायला दिला ना की बाळ किती जेवण करतंय ना हे बाळाला समजतच नाही. किती पण खात असतं बाळ, त्याच्यामुळे बाळाला ओबेसिटी पण होऊ शकते, अपचन पण होऊ शकतं, बाळ सारखं सारखं आजारी पण पडू शकतं.
कसं आहे ग पिऊ?
आणि नंतर मेन म्हणजे असा प्रॉब्लेम येतो की बाळाला मला भूक लागली आहे किंवा आता मला आई बास असं बाळाला हे समजतच नाही.
छान आहे.
त्याची ही हा जी ब्रेन डेव्हलपमेंट, ही जी ऍक्टिव्हिटी, बाळाचा जो हा ब्रेन डेव्हलपमेंट आहे ना की भूक लागल्यावर त्याला समजणं किंवा मग आता मला बास झालाय आई हे समजणं, तर हे बाळाला समजतच नाही. चार पाच सहा वर्षापर्यंत बाळाला हे समजत नाही, मुलांना हे समजत नाही. जे मुलं मोबाईल किंवा टीव्ही लावून जेवण करतात ते त्यांना समजतच नाही. मग त्यांना मग जास्त जेवण झाल्यामुळं म्हणजे खूप जास्त जेवण केल्यामुळे उलटी होणं, जुलाब होणं ह्या गोष्टींना सामोरे जायला लागतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला पुढची जर्नी ही खूप सुखकर हवी असेल तर ह्या पाच गोष्टींची नक्की काळजी घ्या. बाळाला मोबाईल देऊ नका, रवाळ जेवण करायला द्या. बाळाला बाळाच्या जेवणामध्ये कुठल्या प्रकारचं मीठ वगैरे यूज करू नका. हे त्याला फक्त तुम्ही जेवायला देतात ना नऊ दहा महिन्यापर्यंत तुम्ही जे त्याला खायला देणार आहे ना ते तुम्ही खायला घाला, कारण की नंतर चार पाच वर्षाचं झाल्यानंतर आपलं बाळ ऐकणार नाही.
स्कूलला जाईल, स्कूलमध्ये जे आया टिफिनमध्ये देणार आहे म्हणजे नूडल्स असेल, पिझ्झा असेल, ते बाळ आपल्याकडे मागणार आहे. भाज्यांना ते तोंडही लावणार नाही. जितक्या तुम्हाला भाज्या खायला घालता येईल तितका हा नवव्या महिन्यापासून किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये मी बघणारच आहे की ठोस आहार देताना कोणता आहार द्यायचा आहे, काय काळजी घ्यायची आहे, हे मी पुढचा सेपरेट व्हिडिओ त्याच्यासाठी बनवणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि जितकं तुम्ही खायला द्याल, जितकं न्यूट्रिशन्स खायला द्या तितकं न्यूट्रिशन्स खायला द्या. कुठल्या प्रकारचं बिस्किट इंट्रोड्यूस करू नका, काहीच इंट्रोड्यूस करू नका नऊ दहा महिन्यापर्यंत, किमान तरी एक वर्षापर्यंत तरी ह्या गोष्टींची नक्की काळजी घ्या. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.